जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत सोमपूर येथे ग्रामरक्षक संरक्षक दल आणि जनसंवाद ग्रुपची स्थापना. गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि पोलीस व जनतेमध्ये समन्वय साधण्यासाठी जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत सोमपूर येथे ग्रामरक्षक संरक्षक दल आणि जनसंवाद ग्रुपची स्थापना करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. सोमपूर येथील साईबाबा मंदिराच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्यासह बागलाण तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष महेंद्र भामरे आणि सामाजिक कार्यकर्ते भावेश भामरे उपस्थित होते. मोसम खोऱ्यातील पश्चिम पट्ट्यातील सर्व पोलीस पाटीलही यावेळी हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत भामरे यांनी केले. यावेळी महेंद्र भामरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांचा सत्कार केला, तर पोलीस कॉन्स्टेबल सागर शेवाळे यांचा सत्कार भावेश भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. विशेष म्हणजे उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सोमपूरचे पोलीस पाटील विजय अहिरे यांचा सत्कार महसूल दिनानिमित्त सागर काळे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी आपल्या भाषणात सध्या वाढत असलेल्या घरफोडी आणि सायबर गुन्ह्याबाबत चिंता व्यक्त केली. ते म्हणाले की, आम्ही पोलीस जनतेचे सेवक आहोत आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही कायम कार्यतत्पर आहोत. गुन्हे रोखण्यासाठी जनतेने आम्हाला सहकार्य करावे. कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास किंवा संशयास्पद काही आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. या ग्रुपमध्ये सुभाष शिंदे, प्रशांत भामरे, भावेश भामरे, गुणवंत भामरे, राकेश भामरे आणि चैतन्य आहिरे यांचा समावेश करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी करंजाड येथील पोलीस पाटील देवरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
पाटील नव्हते तेव्हा, मी इथं बिनू पाटील. पण काही गोष्टी काय असतात, आपण एकाचं चांगलं करायला गेलो का दुसऱ्याचं वाईट होतं. मग समोरच्या गुन्हेगाराचं जर तुमच्याकडे आम्ही गुप्त म्हणा काही म्हणा, जेव्हा फोकसमध्ये ग्रामीण भागात नाव आलं की याने केलं, त्यावेळेस मला उलट गुन्ह्याच्या भोवऱ्यात ओवलं जातं. तेवढं तुमच्या खात्याने आमच्यावर विश्वास सुद्धा दाखल करायला पाहिजे.